ना बाजार बाजारसमिच्या आपल्या ऋकुभाच्या जनावरांच्या बाजारामध्ये मेंढीच्या बाजारामध्ये या ठिकाणी भावं आजचा बाजार हा थोडासा खास आहे आणि विशेष आहे कारण बकरीच्या पार्श्वभूमीवरती हा बाजार त्या ठिकाणी संपन्न होतो आहे आजच्या बाजारामध्ये साधारणपणानं तीन ते चार हजार गाड्या सगळ्या रात्रीपासून तर आत्तापर्यंत या ठिकाणी आलेल्या आहेत साधारणपणे आठ ते दहा कोटीची उलाढाल या बाजारामध्ये आज त्या ठिकाणी झालेली आहे आणि पंचवीस ते तीस हजार भोपळ दहा एक हजार शेळ्या या बाजारामध्ये त्या ठिकाणी दिसून येत आहेत खरं तर आमचं सगळं प्रशासन असेल सगळी यंत्रणा असेल विशेषतः पोलीस प्रशासनाला मी मनातून धन्यवाद देईन की वीस पोलीस सकाळपासून त्यांचे या सगळ्या ट्रॅफिकच्या नियोजनासाठी त्या ठिकाणी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने देखील हा एवढा मोठा बाजार या परिसरामध्ये होत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं कर्नाटक उडळी बंगलोर नाशिक चर्चल मनमाड सोलापूर नगर कोल्हापूर मालेगाव रत्नागिरी या परिसरातून खऱ्या अर्थानं मोठ्या स्वरूपामध्ये सगळ्या शेतकरी बांधव व्यापारी बांधव संख्येने ठिकाणी आले आहेत आणि या चाकणच्या बाजारात त्यांनी पसंती त्या ठिकाणी दिली पण हे सगळं करत असताना ट्रॅफिकचा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला त्याही प्रश्नाबाबत बाजार समिती आमची सिक्युरिटी एजन्सी असेल पोलीस प्रशासन असेल यांनी समर्पकपणाने ही सगळी परिस्थिती हाताळलेली आहे आणि पुढचे चार बाजार देखील बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार इतच्या पार्श्वभूमीवरती आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे त्यामुळं या चारही बाजारला अतिशय काटोकोपणाने नियोजन करण्याचं काम बाजार समितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहे आजचा बाजार बघितला साधारणपणानं आता माझ्यामधून तरी शेतकरी आहेत त्यांना शिवाजी भावना जवळपास एक लाख दोन हजार रुपये मिळतात म्हणजे दोन बाकड्यांनी ते एका जे एक्कावन्न हजार रुपये मिळेल बरोबर ना शिवाजी भाऊ कसं काय वाटते बाजार हा बरं आहे ना तुम्हाला चांगले पैसे मिळाले बाजार हां बाजार समितीच्या वतीनं जी काही सुविधा आहे ती भविष्यामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो आहे एकावन्न बावन्न पंचावन्न हजार एवढी मोठी विक्रमी किंमत किंमत तर या उकडांना त्या ठिकाणी मिळालेले बाजार समिती म्हणून आमची भूमिका आणि प्रशासन म्हणून आमच्या सगळ्यांची भूमिका लोक आहे की या बाजारामध्ये आज साधारणपणे पंधरा वीस हजार लोक सकाळपासून एकाळपर्यंत या ठिकाणी दिसत आहेत या सगळ्यांना सेवा सुविधा देणं पाण्यापूर्वी सगळं व्यवस्था निर्माण करतात हे सगळं काम प्रश्न बाजार समितीच्या वतीनं आमचं सगळं प्रशासन सगळं संचालक त्या ठिकाणी करत आहे आणि पुढच्या चार बाजाराला देखील बाजार समितीच्या वतीनं प्रत्येकपासून सगळ्या प्रश्नावरती आपण अतिशय व्यवस्थितपणे नियोजन त्या ठिकाणी करणार आहे आज आमचे ताई या ठिकाणी करत आहे संघ आहेत आमचे बाजार समिती सचिव बाळासाहेब धनरे आहेत सचिव गायकड साहेब आहेत आमचे सगळे प्रशासन आमचे शेतकरी बाळा देशमुख साहेब आहेत तर हे सगळे शिवाजीरावांसारखे सगळे शेतकरी वर्ग आहेत की खऱ्या अर्थानं था आपल्या बाजाराला चांगलं मूल्य मिळालं पाहिजे आणि म्हणून या सगळ्यांची किंमत महाराष्ट्रामध्ये हा बाजार एक नंबरला आहे आणि अशा एक नंबरच्या बाजाराला बाजार समिती ज्या होती आवश्यक ते सगळ्या सुविधा देण्याचं काम भविष्यामध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी करण्यासाठी कटिबद्ध आहोत आमचं सगळं संचालक मंडळ पुढच्या चार बाजारासाठी देखील त्यांना सेवा सुद्धा देण्यासाठी कटिबद्ध आहे असा बाजार बघितला अतिशय मोठ्या संख्येमध्ये महाराष्ट्राच्या कानापुट लोक या बाजारासाठी आले आणि या सगळ्यांचं बाजार समितीच्या वतीनं मनापासून व्यक्त करतो तुम्हाला जी जी काय मदत लागेल ती मदत भविष्यामध्ये करण्याचं काम बाजार समितीकडे निवडत आहोत त्यांच्या वतीनं आशिवासित करतो धन्यवाद निमित्त बाजार जो असतो त्याच्यासाठी उपस्थित झालेला आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकणच्या उप बाजार मध्ये आज आपण सर्व बकरी आलेलो आहोत आज हे भाऊ संगमनेर वरून तीन बकरी घेऊन आलेले होते तर त्यांनी तिन्ही बकरी अतिशय उत्तम अशा त्यांचा व्यवहार झालेला आहे तर आपण त्यांना विचारू की त्यांनी कसा व्यवहार केला आहे एक लाख साठ त्यांच्या बकरी विकलेल्या आहेत तर ह्या बकरीमध्ये तुम्हाला काही अशी म्हणजे प्रतवादी किंवा त्यांचं काही असं नाव असलं का कोणत्या कॅटेगरीची बकरी आणली होती तुम्ही कोणते अच्छा त्यांनी जे बकरी विकलेली आहे ती गुलाबी या नावाची गुलाबी गुलाबी सोजन नावाची त्यांनी मिळालेले आहे सगळ्यात जास्त पैसे त्यांना मिळाले म्हणून तुमचं अभिनंदन पण